नमस्कार, आपण पाहत आहात twenty four by seven Maza Maharashtra P B N. मोदीच्या हिटलरशाहीला उलथून टाका, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. पाथरी. हिटलरने लोकशाहीच्या माध्यमातून हुकुमशाही तयार केली. मोदी सुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून देशात हुकुमशाही तयार करत आहेत. मोदीची हुकुमशाही उलथून पाडण्याचे आवाहन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले. परभणी लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आलमगीर खान यांच्या पाथरी येथील प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर धर्मराज चव्हाण, गणपत भिसे, आलमगीर खान, प्रकाश उजागिरे, ॲडव्होकेट अशोक पोटभरे आदी मान्यवर उपस्थित होते. ते पुढे बोलताना म्हणाले की शेतकऱ्याचा हमीभाव, देशातील बेरोजगारी, विकासाची भाषा कुणीच करत नाही. भाषा फक्त चोर आणि चौकीदारीचीच सुरू आहे. माझ्या सोसायटीमध्ये चौकीदाराची जागा खाली आहे, चौकीदारी करताल का असा टोलाही मोदींना लगावला. तुम्ही पंतप्रधान पदावर आहात, चौकीदारीची भाषा करणे लज्जास्पद वाटते. भाजप, सिने शिवसेना या पक्षांनी लोकशाहीचा मजाक मांडलाय. त्यांना त्यांची जागा मताच्या माध्यमातून दाखवा असे आवाहन त्यांनी केले. काँग्रेसच्या नेत्यावर एकूण चौतीस चौकशा चालू आहेत. चौकशीच्या नावाखाली मोदी सरकार विधो विरोधकांना धमकावत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. वादविवादातून संपविण्याची भूमिका हे सरकार घेत असल्याचा आरोप करत हे देशासाठी घातक असल्याचे ते म्हटले. आता देशात परिवर्तन आवश्यक असून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करण्याची विनंती केली. यावेळी हजारोच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सूत्रसंचलन आवडाजी ढावळे, प्रास्ताविक मंचक हरकळ तर दिलीप मोरे यांनी आभार मानले. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.
जरूर होंगे. हमारा एजेंडा यहाँ पर चुनाव लड़ने का ना किसी भेदभाव, ना हम किसी बंटवारे के लिए, ना किसी फूट के लिए हम यहाँ पर आए हैं. हम हमारा यहाँ पर एक ही मकसद है कि हम अपने हक को कैसे हासिल करें. हम हमारा हक जो हमको नहीं दिया गया, वो हक को हम लड़कर किस तरह से हासिल किया जाए. वो हक तभी हासिल हो पाएगा इस मोड़ पर लेकर आएगा. मैं उम्मीद करता हूं पूर्णा वासियों से कि यहां से अठारह तारीख को जब मतदान किया जाएगा और तेईस तारीख को यहां से जब मतदान की पेटियां खोली जाएंगी तो वंचित बहुजन आघाड़ी का यहां से लीड आएगा और तेईस मई को यहां से पाथरी से वंचित बहुजन आघाड़ी का उम्मीदवार कामयाब होकर आपकी नुमाइंदगी पार्लियामेंट में करेगा, बाला साहेब के साथ रहेगा और बाला साहेब के हाथ को मजबूत करने का काम हम सब मिलकर आपके बीच रहकर आपका उम्मीदवार आपके लिए विकास का काम, आपके हक की लड़ाई का काम, संविधान की रक्षा करने का काम करेगा. इसी के साथ मैं आपसे यही गुजारिश करूंगा कि ज्यादा से ज्यादा संख्या में आप लोग मतदान करें, पोलिंग परसेंटेज को हमारा बढ़ाएं और यहाँ से।
घामाचा कमवलेला पैसा याच्यावरती टॅक्स भरलेला नाही, तो टॅक्स भरा आणि इथला असताना आनंदाने जगा, हेच आम्ही असताना या ठिकाणी केलं. आणि म्हणून मित्रो, या चोरांच्या व्यवस्थेला जेवढ्या लवकरात लवकर आपण दूर करू तेवढा असताना अधिक चांगलं. व्यापार कोण मांडवला? जीएसटी आणली. अर्ध्या जणांना अजूनही कळत नाही की जीएसटी सादर केल्यानंतर या नोटीवरची जी किंमत आहे ती किंमत मी अदा करेन, अदा करेन. तेव्हा ही नोट रद्द करता येत नाही, हे आपण लक्षात घ्या. ही नोट फक्त बदल बदलली जाऊ शकते आणि बदलल्या जाऊ शकते केव्हा? केव्हा जी फाटली असेल, तुटली असेल, तिचा नंबर गेला असेल तरच. आणि हा अधिकार कोणाला आहे? तर हा अधिकार रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरला नाही, पंतप्रधानाला तर बिलकुल नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. तर चर्चा काय होत आहे, एक जण म्हणतो मी चोर आहे आणि दुसरा जण म्हणतो मी चौकीदार. मी या दोघांना सांगतो, माझ्याकडे पारध्यांची जोडी लय मोठी आहे. तेव्हा जो चोर आहे त्याला असं म्हणतो की मी तुला असताना या पारध्यांचा मुखिया करतो, जा पाकिस्तानमध्ये आणि चोऱ्या करून घेऊन ये. आणि जो चौकीदार आहे, माझ्या सोसायटीमध्ये चौकीदाराची एक जागा खाली आहे, कृपा करून ये आणि तिथं चौकीदार कर. म्हणजे मी पंतप्रधान आहे याची त्याला जाणीव नाही. चौकीदाराचं काम काय? सकाळ झाली की टाळं उघडायचं, संध्याकाळ झाली की टाळं लावायचं. म्हणजे आपल्या पदाचं गरिमा ज्याला म्हणतो.